ती बकरी बिंडोक. नंतर माझ्या लक्षात अमेरिकेला कॉल करायचा का मग? आणि त्या लेंड्या जर हरसूलला आल्या तर आपली लोक कशी आहेत? काय अमेरिका? उद्यापासून तुझं हायस्कूल बंद, तू हायस्कूलला जायचं नाही. आप तुझं काय करू? लोकांनी मला बदललं तरी इतका आम्ही काय बिंबवतोय? इकिरी टिकिरी टॉक. त्याला अर्थ नाही, त्याला बोध नाही, त्याचं प्रॅक्टिकल नाही, त्याचा इतिहास नाही, त्याचा भूगोल नाही. आपल्याकडे इतिहास भूगोल आहे. संत तुकाराम महाराज विज्ञान सांगतात, वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे सदा वनचरे. बघा हे झाड कोणतं आहे, कोणी लावलं असेल त्याचा आपण आभार मानायला पाहिजे ना? नाही मानत तुम्ही. वडाच्या झाडाचे आभार कधी मानता? लग्न झालं की दोऱ्याचा बंडल घ्या, झाडाजवळ जाता आणि त्या नवऱ्याच्या नावाने बंडल मारता. माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढू दे, माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढू दे. झाड म्हणतं तुझा नवरा गेला खड्ड्यात, पहिलं मला जगू दे, पहिलं वड तर जगायला पाहिजे. बघा हे जे वड आहे, या वडाच्या झाडाला 1000 पासून 1 लाख पर्यंत पानं असतात राजो. किती? 1 लाख. आणि 1 लाख पर्यंत पानं ह्या वडाच्या झाडाला असल्यामुळे काय करतं ते वडाचं झाड मे महिन्यात 3500 गॅलनची उष्णता वडाचं झाड शोषून घेतो. मग आपल्या चेहऱ्यावर टॉक्सिन येत नाही, आपला चेहरा तेलकट होत नाही. मग तुम्हाला आणि मला फेअर अँड लवली लावायची गरज नाही. मी माझ्या लग्नात फेअर अँड लवली लावली होती. रात्रीचं माझं लग्न होतं पोरी हो, सगळा कॅमेरा माझ्या तोंड. लोकांना वाटलं काय गोरा पान नवरदेव, काय गोरा पान नवरदेव आहे. आणि सकाळी उठून बघतात काळा ढूस. माझी बायको म्हणते हा माझा नवरा बघा ते नाही म्हणते. आता थोडं लक्षात ठेवा, हे जे वडाचं झाड आहे ना, हे आपलं खरा आदर्श आहे. याच <laughs> उशी हुशार आहे बाबा आपल्या. मग आता सावध व्हा आणि नवऱ्याला सांगा, बाबा तुला जर जगायचं असेल तर माझ्या बरोबर चल आणि माझ्या नावाने फेरी मारू दे. माझ्या बायकोला उठ्या, माझ्या बायकोला आता उलट्या फेऱ्या मार. कारण हे जे वडाच्या झाडात तुम्ही जी फेरी मारता ना, त्या वडाच्या झाडाच्या सालीतून, मुळीतून, पानातून, फळातून पीटी टुरिया नावाचा ऑक्सिजन निघतो. कोणता? पीटी टुरिया. आणि मग तो पीटी टुरिया नावाचा ऑक्सिजन निघाला, आपल्या आईच्या शरीरात त्यांनी प्रवेश जर केला तर आपल्या आईचं आयुष्य 100 वर्ष वाढतं. मग तुम्हीच विचार करा, जी लेडीज वडाच्या झाडाजवळ गेली त्या वडाच्या झाडाचा पीटी टुरिया नावाचा ऑक्सिजन लेडीजला मिळतो का जेंट्सला? लेडीजला. खऱ्या अर्थाने आयुष्य कोणाचं सक्षम होतं? लेडीजचं. आणि घरी असणारा पेटेटोरिया असाच वडापाव खाऊन मरून पडतो रात्री आणि अख्खं गाव इवळाता. मग राम ना राम नाम सत्य. आता पर्यावरण सत्य. काय सत्य? चला हात बांधा, ताट बसा. आणि एवढं ताट बसू नका, कडक्याने मानाचा आवाज येतो. थोडस माणसाने इतकंही ताट बसू नाही, कळलं? आता मुलींना माझा प्रश्न आहे, 26 जानेवारी आलेली आहे, मग 26 जानेवारीला तुम्ही काय करता मला माहिती आहे, लाली लावता. एवढ्या लाली लावत्या, एवढ्या लाली लावत्या, त्या दाढी मिशा होटी एक होऊन जात्या. आणि मग शाळेत येते, स्वागत करते पाहुण्या, स्वागत करते पाहुण्या. तो पाहुणा म्हणतो माझं स्वागत करते का माझं थोबाड जुळतो बाई, बरं काय कळत त्याला. लावू नका, केमिकल आहे त्याच्यात, कॅन्सर होतो. लाली जास्त जर लावली त्याच्यात केमिकल असतं आणि असं तुम्ही सूर्याच्या प्रकाशात आले तर त्या लालीमुळे सूर्याचा प्रकाश तुमच्या ओठावर पडत नाही, मग तुमच्या ओठातलं हिमोग्लोबिन जळतं, मग त्या पुशीचा होट पडतो काळा आणि तिला बघायला येतो पोशा. आणि त्या मुलाला विचारतात, का रे तुला मुलगी पसंत आहे? मुलगा म्हणतो मुलगी मला पसंत आहे, पण ती बिड्या पिती त्याचं काय करायचं? म्हणून मुलींनी लिपस्टिक लावायची नाही, मुलांनी लावली तरी लावणार आहे तुम्ही? तुम्ही लावणार आहे? आज लावली तरी मुलीजवळ जायचं म्हणजे लावणार. मला बकरी खाते का? आम्ही 12वीच्या मुलाला विचारलं सायन्स फॅकल्टीच्या, मला वाटलं 12वीचा मुलगा फार हुशार आहे. विचारलं, म्हणलं का रे राजा, निलगिरीच्या झाडाचा पाला बकरी का खात नाही? तर त्याने मला सांगितलं, सर ती बकरी बिंडोक आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की बकरी बिंडोक नाही, हा 12वीचा बोकडच बिंडोक आहे, कारण हा अभ्यासच करत नाही, हा प्रॅक्टिकलच करत नाही. आता निलगिरीच्या झाडाचा पाला बकरी का खात नाही माहिती आहे तुम्हाला? कारण निलगिरीच्या पानामध्ये हरित द्रव्यांची मात्रा कमी असते आणि तेलाची मात्रा जास्त असते आणि त्या तेलाचा उग्र वास येतो. त्या उग्र वासामुळे बकरी पाला खात नाही, कारण बकरी BSc B.Ed आहे आणि बोकड BA B.Ed आहे. आणि जरा डोक्याला ताप द्या. तुम्ही सगळ्यांनी जर इथं निलगिरी जर लावली तर त्याचा पाला बकरी खाणार, आणि बकरीने जर पाला खाल्ला नाही तर आपल्याला लेंड्या भेटणार.
आणि लेंड्या जर भेटल्या नाही तर आपण अमेरिकेला कॉल करायचा का मग? लेंड्या पाठवा लेंड्या. आणि त्या लेंड्या जर हरसूलला आल्या तर आपली लोक कशी आहेत, काय अमेरिकेच्या लेंड्या आहेत? चला फ्रीज मध्ये ठेवा. आणि एखादा पाहुणा घरी आला की मग ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, मग दाजीबाला काय खायला द्यायचं? बघा त्या पोरी पाहिलं का? अरे वा, दाजीला लेंड्या आणि स्वतःच्या नवऱ्याला भेंड्या, म्हणजे दाजी मेला तरी भगवान महावीर म्हणतात जगा. कसं जगा? लाली पावडर लावून जगा, झाडांसारखं जगा. हे झाड तुमच्याकडून कधी मागतं का पैसे? फुकट तुम्हाला ऑक्सिजन देतो, कधी मागतो पैसे? पण एक दिवस तुमचाच ऑक्सिजन घेऊन तुम्हाला कायम झोपावं, कारण त्याला माहिती आहे ही माणसं काही कामाची नाही. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, एक पिंपळाचं पान होशाहो, किती? एक पिंपळाचं पान आपण जर तोडलं आणि जपान सारख्या देशाला जर विकलं तर एका पिंपळाच्या पानाची किंमत आहे 22,000 रुपये. सांगू नका घरी जाऊन, आपल्या घरचे म्हणतील एक पिंपळाचं पान 22,000, उद्यापासून तुझं हायस्कूल बंद, तू हायस्कूलला जायचं नाही. आपण पिंपळाचं पान तोडू, जपानला विकू, मग आपल्याला काय मिळतील? पैसे. मग आपण तुझं काय करू? लग्न करायचं नाही ह्या वयामध्ये. लग्न करा, पण मुलीचं वय किती असायला पाहिजे? 15, हा 22. आणि मुलाचं लहान वयात लग्न करायचं केलं तरी कुणाला सांगायचं? काय घटनेचा फायदा झाला आपण? आपण तर असंच अज्ञान राहिलो नाही. चला हात बांधा. कंटाळा आला का तुम्हाला? बंद करू माझं लेक्चर? मग चालू देऊ ना 1 वाजेपर्यंत. तुमच्या पालकांनी मला बदललं तरी, मला बदललं तरी चालेल, पण तुम्ही इथून हलू नका. आम्हाला हसल्याशिवाय हसवल्याशिवाय मरू. इतका स्वार्थीपणा तुमच्या. बघा, माणसाने हसावं आणि कसं हसावं? खळखळून हसावं. काय?
लपवून दुसऱ्याच्या सुखात सहभागी होता येणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे समाजामध्ये बाहेर पडत असताना आपलं दुःख घराच्या चप्पल स्टँडवर ठेवावं, समाजात.